नमस्ते मैत्रिणींनो, मी सुशीला Silai course तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो बघा, मग आजच्या व्हिडिओमध्ये मी आहे ना इथे गिराईकचं माझ्याकडे सिंपल असा Blouse आहे, म्हणजे सिल्क अशी पैठणी साडी. तर त्याच्यावरचं मला बॅक साईडचा डिझाईन गोल गळा आहे आणि डीप गळ्यावरती आपल्याला इथे गोल याच्यावरती सिंपलची अशी डिझाईन त्यांना पाहिजे आहे. तर कशा पद्धतीने मी इथे सिंपल अशी डिझाईन एक लेस लावून आणि कशा पद्धतीने तयार करणार आहे, मोतीची सुद्धा लेस लावून, तर त्याच्यासाठी तुम्हाला ही डिझाईन बघायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता बघा आणि तुम्ही सुद्धा सिंपलसी अशी डिझाईन तयार करू शकता. अगदी कमी खर्च लागतो ह्या डिझाईनसाठी, जास्त पण आणि वेळ सुद्धा कमी लागतो, तर झटपट अशी ही डिझाईन तयार होते. तर व्हिडिओ तुम्ही कुठे स्किप करू नका, एंडिंग पर्यंत बघा. आणि ही डिझाईन तुम्ही कोणत्या पण गळ्याच्या शेपवरती तयार करू शकता, जसं की तुम्ही मटका गळा, पंचकोनी, त्याच पद्धतीने तुम्ही गोल गळ्यावरती, पान गळ्यावरती वगैरे तुम्ही ही डिझाईन सहज तयार करू शकता. तर चला इथे आपण जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. आता इथे तुम्ही बघू शकता, हे जे आपण पेपर पॅटर्न करतो त्याच्यानुसार मी इथे डीप गळ्याची कटिंग केलेली आहे, परंतु गिराईकला इथे थोडीशी म्हणजे डीप गळ्यामध्ये ना हलकीशी अशी त्यांना डिझाईन पाहिजे आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मी हा पेपर म्हणजे कटिंग केलेला ते जसंच्या तसं ठेवून आपलं कट करून घेतलेलं आहे. गळ्याची सुद्धा कटिंग केलेली होती, राऊंड गळा आहे डीप गळ्यामध्ये. तर आपल्याला हा पॅटर्न जसंच्या तसं ठेवून इथे टिच करून घ्यायचे आहे. तर कशा पद्धतीने आपल्याला इथे टिच करायचे आहे ते तुम्हाला व्हिडिओमध्ये अगदी संपूर्ण बघायचे आहे. तर सर्वात पहिल्यांदा हा ट्रान्सपरंट गळा आहे आणि आपल्याकडे अस्तर पण थोडासा इथे कमी आहे, तर ॲक्च्युली हा थोडासा अस्तर कमी होता, त्याच्यामुळे ना इथे आपल्याला काय करायचं, मेन म्हणजे बॅक साईडचा फॅब्रिक आहे ना आपला मेन, त्याच्यावरती हा बॅक साईडचा पार्ट हा ठेवून आपल्याला हा जो गळा आहे डीप गळा तो आपल्याला इथे आलटपलट करून घ्यायचा आहे. ओके, ह्या पद्धतीने ठेवून आपल्याला आलटपलट करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्हाला आलटपलट करण्यासाठी सर्वात पहिल्यांदा पिनअप लावून घ्यायची. आता तुम्ही ही डिझाईन कोणत्या पण गळ्यावर करू शकता, असं नाही की तुम्ही ह्याच याच्यावरती करू शकता. ओके, त्याच्यानंतर इथे आपल्याला आता मी अलटपलट करून घेत आहे. आता इथे मी शिलाई मारून घेतलेली मधचा कपडा आहे तो आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने कट करून घेतल्यानंतर आपल्याला साईडनं व्यवस्थित गळ्याला कट लावून घ्यायचे आहेत.
शिलाई आपली कट होता कामा नये, फक्त याची काळजी घ्यायची. अगदी कमी खर्चात आपल्याला इथे फक्त आपल्याला 25 रुपयाचा खर्च करून आपल्याला ही डिझाईन तयार करायची आहे. ओके, जास्त पण आपल्याला ह्या डिझाईनला खर्च येत नाही. त्याच्यानंतर इथे आपल्याला काय करायचं, अशा पद्धतीने अस्तर आतमध्ये फोल्ड करून घ्यायचं आहे. पूर्ण जो बॅक साईडचा पार्ट आहे ना तो आपल्याला इथे तयार करून घ्यायचा आहे. आता इथे मी दापटीप देऊन घेत आहे. आता इथे आपल्याला कडेने एक एक शिलाई मारून घ्यायची आहे. आता इथे आपली शिलाई मारून झालेली आहे, तर जो साईडचा एक्स्ट्रा कपडा आहे ना तो आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे. संपूर्ण ब्लाऊजचा आपल्याला इथे बॅक साईडचा हा जो पार्ट आहे त्याचा अशा पद्धतीने आपल्याला एक्स्ट्रा कपडा आहे तो आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे. आता इथे पूर्ण आपण एक्स्ट्रा फॅब्रिक होता तो आपण इथे कट करून घेतलेला आहे. तर सर्वात पहिल्यांदा आपल्याला इथे काय करायचं आहे, हे पूर्ण टक्स वगैरे आणि हातशिलाईची पट्टी आहे ना ते आपल्याला इथे शिवून घ्यायची आहे. तर ॲक्च्युली इथे आपण टक्सची सुद्धा मार्किंग केलेली होती, म्हणजे नॉचेस लावलेले होते ते आपल्याला इथे शिवून घ्यायचे आहेत.
शिलाईची पट्टी खालच्या बाजूने लावून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता टक शिवून झालेले आहेत आपले. त्याच्यानंतर इथे आता आपल्याला काय करायचे, डिझाईन याच्यामध्ये तयार करायची. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्याला इथे हे बघा या पद्धतीने तुम्ही बघितलं असेल ही लेस आहे. ॲक्च्युली मी ते इथे असं राऊंड माझ्याकडे थोडासा पाईपचा तुकडा होता त्याला मी गुंडाळून ठेवली, म्हणजे जेणेकरून ती विचकडू नये किंवा एकमेकांमध्ये हे मणी अडकले ना तुटण्याची शक्यता असते. तर मी ते अशा पद्धतीने राऊंडमध्ये अशा पद्धतीने गुंडाळून ठेवली. तुम्ही सुद्धा हे जुगाड करू शकता. आणि आता इथे आपल्याला ही लेस वापरून आणि इथे डिझाईन तयार करायची आहे. तर ॲक्च्युली छोटासा काठ आहे माझ्याकडे, त्यांच्याकडे जो काठ होता तर ह्या ब्लाऊजला काठ एकदम छोटा होता आणि त्याचीच इथे डिझाईन बनवायची होती आणि खालच्या बाजूला आपल्याला लेस लावायची आहे. तर अशा पद्धतीने हे रेड कलरचं आपल्याकडे काठ अवेलेबल आहे. तर तुम्ही इथे बघू शकता अशा पद्धतीने हे काठाचा वापर आपल्याला इथे करायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता. तर इथे वापर करायचा आहे, तर जितकं पाहिजे आपल्याला तितकंच इथे घ्यायचं आहे. आणि इथे मी अस्तरचा थोडासा तुकडा घेतलेला आहे, तर तो थोडासा आपण कट करून घेऊया. आणि तुम्हाला ही पट्टी तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला किती घ्यायची, तर इथे मी घेणार आहे थोडीशी कमीच घ्यायची, जास्त पण नाही घ्यायची. तर जवळजवळ इथे तुम्ही बघू शकता मी 1.5 इंचाची पट्टी घेणार आहे. तर हे मध्ये जे फ्लावर्स आहेत ते घेणार आहे, ते जास्त सुंदर वाटतं. तर मी हा साईडचा पट्टा आहे ना तो कट करून घेणार आहे. तुम्हाला पाहिजे तितकं ब्रॉड तुम्ही ठेवू शकता. अशा पद्धतीने घेतल्यानंतर आपल्याला ती इथे उलटी ठेवून घ्यायची आहे आणि ती टीच करून घ्यायची आहे.
शिलाई मारल्यानंतर कडेचा आपल्याला थोडासा हा जो अस्तरचा फॅब्रिक होता तो एक्स्ट्रा होता तर तो कट करून घ्यायचा आहे. सेफ्टी पिन असते ना आपले, त्याच्या साहाय्याने मी इथे ही अशी फोल्ड करून घेणार आहे. तुमच्याकडे स्क्रू वगैरे असेल तर त्याच्याने पण माझ्याकडे छोटा होता म्हणून मी सेफ्टी पिन घेतली आहे. तर अशा पद्धतीने हे आपल्याला आता पट्टी आहे ती सीधी करून घ्यायची, म्हणजे जेणेकरून धागे वगैरे निघणार नाही आणि आतून सुद्धा फिनिशिंग दिसणार. आता ह्या पद्धतीने आपण इथे ही पट्टी तयार केल्यानंतर दोन्ही साईडने आपल्याला इथे शिलाई मारून घ्यायची आहे. आता इथे शिलाई मारून घेतल्यानंतर आता इथे आपल्याला काय करायचं आहे, ह्या पद्धतीने ही पट्टी आपल्याला इथे लावायची आहे. हे बघा इथे तुम्ही बघू शकता. तर जवळजवळ इथे आपल्याला आता किती इंचावरती लावायचं ते तुमचं कन्फ्युजन असेल तर ते सुद्धा मी तुम्हाला इथे सांगते. जवळजवळ 2.75 इंचावरती आपल्याला ही जी पट्टी आपण तयार केली डिझाईनची ती आपल्याला इथे लावायची. 2.75 Inch जास्त हाईट असेल 3 इंचावरती लावू शकता, कमी हाईट असेल तर तुम्ही 2.5 इंचावरती लावू शकता. हे बघा या पद्धतीने आपल्याला इथे टिच करून घ्यायचं आहे. तर आता ही लेस मी इथे लावणार आहे. ओके, तुम्ही इथे आपले म्हणजे जे कपड्यापासून आपण तयार करतो ती सुद्धा तुम्ही इथे लावू शकता. तर इथे मोजून घ्यायची, कारण लेस सुद्धा ही महाग भेटते त्याच्यामुळं. हे बघा आता आपल्याला वरती लेस लावायची नाही, तर हे मणी आहेत ना आपले जे मणी आहेत ते आपल्याला आतमध्ये दाबायचे आहेत. ओके, म्हणजे ती लेस आहे ना ती आतमध्ये टाकायची आहे आणि अशा पद्धतीने इथे आपल्याला एक शिलाई देऊन घ्यायची आहे. तर आता इथे शिलाई देताना आता ही लेस आपण अशा पद्धतीने ही आपल्याला वरती येऊन नाही लावायची, तर आपल्याला खालच्या बाजूने ही पट्टीला लावायची. फक्त आपल्याला हे मणी दिसायला पाहिजे. तर ही लेस लावताना ना आपल्याला सिंगल दाबाचा वापर करावा लागतो. तर इथे मी सर्वात पहिल्यांदा आपला मशीनचा दाब असतो तो दाब चेंज करून घेत आहे. तुम्हाला सुद्धा त्याच पद्धतीने, नाहीतर मग मणी हे तुटायचे चान्सेस असतात आणि शिलाई सुद्धा एका लाईनीमध्ये येत नाही, आबडधोबड इकडे तिकडे शिलाई आपली त्याच्यावरती जाते. त्याच्यामुळे आपल्याला शक्यतो इथे व्यवस्थित मोतीच्या वगैरे लेस असतील तर तुम्हाला सिंगल दाबाचा वापर करून मग इथे लावायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी दाब चेंज करून घेतलेला आहे.
हे बघा, अशा पद्धतीने लावून घेतल्यानंतर ती आपल्याला आता इथे गळ्याला अटॅच करायची आहे. इथे ह्या पद्धतीने दुसऱ्या साईडला लावायच्या टायमाला ते इकडे तिकडे होऊ नये म्हणून आपल्याला इथे पिनअप लावून घ्यायचंय. अशा पद्धतीने लावून घेतल्यानंतर हे उलट्या साईडचं आहे ना ते एक्स्ट्राचं फॅब्रिक थोडंसं ते आपल्याला कट करून घ्यायचंय दोन्ही साईडने. तर आतून सुद्धा फिनिशिंग दिसली पाहिजे ह्या पद्धतीने आपल्याला इथे ही लेस लावून घ्यायची. त्याच्यानंतर लावल्यानंतर आपल्याला इथे तुम्ही बघू शकता आता आपल्याला हे अगदी सिंपल झालेलं आहे, तुम्ही इथे सुद्धा बघू शकता. आता आपल्याला कडेने ही एक लेस लावून घ्यायची आहे. इथे परत एक शिलाई आपल्याला इथे देऊन घ्यायची.
अशा पद्धतीने तुम्ही इथे बघू शकता, ही मी इथे तुम्ही लटकन म्हणून कपड्याचे म्हणून सुद्धा लावू शकता, खूप सुंदर दिसते. परंतु त्यांना अशा पद्धतीने लेसचे अशा पद्धतीने मोती टाईपमध्ये पाहिजे होतं म्हणून मी हे लावून दिलं. अगदी सुंदर आणि सिंपल डिझाईन आहे, जास्त पण आपल्याला जास्त आपण इथे जास्त ओव्हरलोड पण केलेला नाही. आणि गोल गळ्यावरती सिंपल गळ्यावरती तुम्ही ही डिझाईन पान गळ्यावरती, मटक्या गळ्यावरती, कोणत्या पण याच्यावर तुम्ही ही सहज ही डिझाईन तयार करू शकता. तर खूप सुंदर ही डिझाईन दिसते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट्स करून सांगा. आणि अगदी 5 मिनिटात ही डिझाईन तयार होते, तर जास्त वेळ पण लागत नाही आणि कमी खर्चिक आहे. तर तुम्हाला फक्त ही लेस आणि ह्या लेसचा खर्च लागतो आणि नॉट वगैरे आपल्याला लावायची गरज नाही, कारण इथे डायरेक्ट बंद आहे आपला. तर सिंपल अशी डिझाईन तुम्हाला ही कशी वाटली ते मला कमेंट्स करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत आपण असं नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.